म्हणतात तेरा कोटी नामजप झाला रे झाला की भगवंताचं दर्शन प्राप्त होत असतं. हा, तुम्ही ऐकतात ना सर्वजण? वेळ संपत चाललाय माझा, तरी पण महत्वाचं चिंतन सांगतो, लक्षपूर्वक आहे. आपण ज्यावेळेला जन्माला येतो ना आपण, हा, त्यावेळेला पूर्व क्षितिजावर जी रास उदयाला आलेली असते, हा, त्या राशीला त्यांनी आपलं लग्न स्थान म्हणतात. आपल्या जन्मपत्रिकेमध्ये बारा घरं असतात. जर कोणाला ज्योतिषशास्त्र कळत असेल यातलं, हा, तर ते त्यांना कळेल माझं बोलणं. आपल्या जन्मपत्रिकेमध्ये बारा घरं असतात. त्यातल्या पहिल्या घराला लग्न घर किंवा तनुस्थान म्हणतात. दुसऱ्या घराला त्यांनी Maharaj धनस्थान किंवा वाणीस्थान म्हणतात. तिसऱ्या घराला भावंडांचं किंवा पराक्रमाचं स्थान म्हणतात. चौथ्या घराला मातृस्थान किंवा सुखस्थान म्हणतात. पाचव्या घराला संततीचं स्थान किंवा शिक्षणाचं स्थान म्हणतात. सहाव्या घराला शत्रूचं किंवा रोगाचं स्थान म्हणतात. सातव्या घराला भावनांचं किंवा पत्नीचं स्थान म्हणतात. आठव्या घराला मृत्यू किंवा त्यांनी अचानक उपलब्धीचं स्थान म्हणतात. हा, नवव्या घराला त्यांनी Maharaj हा भाग्यस्थान अशा पद्धतीने म्हणतात, धर्मस्थान असं म्हणतात. दहाव्या घराला वडिलांचं किंवा त्यांनी कर्माचं स्थान मानतात. अकराव्या घराला त्यांनी लाभस्थान मानतात आणि बाराव्या घराला व्ययस्थान मानतात. किती घरं सांगितले ना तुमच्या समोर? बारा. आणि बारा घरातले बारा भाव तुमच्या समोर वर्णन करून सांगितले. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? हे बघा, मनुष्य जन्माला आल्यानंतर जर एखाद्या माणसानं ठरवलं मला उद्धारून जायचं, त्यानं काय करावं? सोपं गणित सांगतो. त्यानं नामजप करायला सुरुवात करायची. त्याचा जर एक कोटी नामजप झाला तर जन्मपत्रिकेतलं एक घर पवित्र होतं, शुद्ध होतं. दोन कोटी नामजप झाला की दुसरं घर शुद्ध होतं. तीन कोटी नामजप झाला की तिसरं घर शुद्ध होतं. दहा कोटी नामजप झाला की दहा घर शुद्ध होतात. बारा कोटी नामजप झाला की बाराची बारा घर शुद्ध होतात. आणि मग एक कोटी जप झाला की भगवंताचं दर्शन प्राप्त होतं. सोपं आहे की नाही? हा, कोण करेल सांगा बरं एवढं? हा, एवढं सहजासहजी शक्य नाही. साधू संत करतात Maharaj, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण, अखंड राम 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 म्हणत असतात. असं राम राम म्हणता म्हणता जर त्यांनी तेरा कोटी नामजप झाला, हा, तुकोबारायांनी केला होता Maharaj. रामदास स्वामींनी त्यांनी श्रीराम जय राम जय जय राम असा तेरा कोटी नामजप केला. त्याचा परिणाम त्यांनी Maharaj प्रभू रामचंद्रांनी प्रत्यक्ष दर्शन दिलं. श्रीराम जय राम जय जय राम, तेरा कोटी नामजप. हा, असा नामजप जर आपण त्यांनी करायला सुरुवात केली भगवंताच्या दर्शनाकरिता तर भगवान दर्शन देत असतो. पण सोपं साधन आहे की नाही? हा, नामजप करावं. पण फक्त नामजप करू नये. ज्याचं नाम त्यांनी जपत आहात त्याचा महिमा कानाने ऐकावा. फक्त त्याचा महिमा ऐकू नये. मग ज्याचं नाम जपत आहात, ज्याचा महिमा ऐकत आहात, त्याचे चरण आपल्या चित्तामध्ये त्यांनी साठवले पाहिजेत. पावले चित्ती समान. असं जर साधन आपण आपल्या जीवनामध्ये त्यांनी करू लागलो तर आपलं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी ज्यांनी असं साधन केलं त्यांचं त्यांचं काय झालं Maharaj वर्णन करून सांगतात.
आकाशारित त्याने.
लागला. का बरं? धरिला मनी विठ्ठल, त्यांनी मनात विठ्ठल धरून ठेवला आणि जीवनातला काळ त्यांचा त्यांनी सार्थक झाला. विठोबा नामचिंतन केलं, त्यांच्या जीवनातला काळ सार्थक झाला. काळ सार्थक केला त्यांनी, धरिला मनी विठ्ठल.